हे काय दाखवतो
यांनी स्वतःच्या घरी असं काम केलं असतं का? हो, आतमध्ये तुम्ही विचार करा, आतमध्ये एखादी लेडीज आली, कोणी येऊ दे,
तर पडदे असतील ना, पडदे असतील ना,
दिसतंय का?
पण
पडदे.
आतून पडते.
कर्टनची गरज काय? काय संबंध? नुसता पैसा खायचं काम केलेलं आहे.
ये आत ये.
हां, दरवाजाला पण पडदा लावावा लागेल.
वर्ष वर्षभर सगळीकडे लावावं लागणार आहे.
एकही दरवाजा लॉक होत नाही, एकही दरवाजाला सेफ्टी कडी कोणत्या नाही. हे सगळं आणि हे बघा,
आणि जे केलं ना काम ते चालू नाही, शॉवर वगैरे.
हे आता बसवलं नाही, त्याचं झाकण बिकण सगळं तुटलेलं होतं.
आणि हे लॉक होत नाही.
याला येते का पाणी?
बघा वाणी साहेब, हे लागत नाही.
शॉवरला पाणी भरा.
हे चालू नाही बघा,
नवीन कामं जर अजून ह्या कामात आपण आलोच नाही, अजून इथे बसलोच नाही.
हे बघा, याची सगळी चौकशी करायची आहे कामाची.
तुझा बेड कुठे गेला? विकला का काय?
नाही,
तो कुठे गेला?
काढून ठेवलेत नाही तर फर्निचर करायचं ना काढून.
ओ, या असं फर्निचर
काम करत नाही काय ते ठेकेदार कसं नाही.
एस्टिमेट कोणी बनवलं?
एस्टिमेट नाही, एस्टिमेट नाही काय आपलं तो पॅनल होता ना, हां,
हे तीन वेळा तोडलं बरं काय, चांगलं तोडलं पहिलं,
त्याच्या वीटकाम केलं, वीटकामानंतर हे केलं.
विटा बांधून इथपर्यंत बांधलं, ते तोडलं, मग परत प्लायवरचं केलं.
एस्टिमेट
शासनाचे पैसे का ठेकेदाराचे?
ठेकेदाराला बिल बिल काय दिलं नाही, ते कामच करत नाही.
काम कोण ठेकेदार आहे?
तो पुण्याचा आहे,
अहो बारामतीचा आहे, नीट बोलायचं, नीट सांगायचं, नीट.
हे बघा,
तो पोरगा बारामतीचा आहे, त्याने येऊन मला भेटला, कामाची ऑर्डर घेऊन
पुण्याचाच आहे तो, पुण्याचाच आहे तो, पुण्याचा आहे. हो,
नाहक पैशाची धुळदाण. आता इकडे बघा, काम नवीन आहे, अजून त्याचं उद्घाटन नाही.
आणि किती वर्ष झालं काम चालू आहे?
एक वर्ष झालं, अठरा फेब्रुवारी मागच्या शिवजयंतीपासून तर शिवजयंती
तो लॉक बघा,
बघा, एक खांब किती दोरी उभी आहे.
चौदा महिना.
हे घ्या. आता दुसरी करामत दाखवते. तुम्ही ते पाणी नाही पिऊ शकत हा. कसा एखादा मंत्री, कसा एखादा व्यक्ती या ठिकाणी येऊन अधिकारी,
प्लेटच्या प्लेट त्या.
ते पेट्रोल पण आहे.
बांधकाम मंत्र्यालाच आता हे केलं पाहिजे.
पेट्रोल पण ठेवलं, पेट्रोल पण.
पेट्रोल
हम्म. काय ते बाटलीत पेट्रोल आहे
पेट्रोल आहे का काय बघा.
पेट्रोल नाही, ते ॲसिड आहे साहेब, पेट्रोल नाही ते. ते साफ करायचं ॲसिड आहे
का? कशाचं
पेट्रोल नाही का?
अरे मग ते त्या बाटलीत कसं काय?
साहेब? ॲसिड आहे ते, ॲसिड आहे, ॲसिड
ते सौम्य ॲसिड असतं ना.
साहेब, पेट्रोल आहे ते बघा, माचीसने पेटून जाईल लगेच.
आणि साहेब हे घ्या, हे घ्या बघा, पेट्रोल जेवायला बसते.
नाही हो, पेट्रोल नाही साहेब, ते हे साफ करायचं ॲसिड ते का बाकी तिकडे काढून ठेवलं
काय
म्हणजे तो साफच नाहीये.
पेट्रोल नाही साहेब. ह्याची डेन्सिटी बघा ना, ह्याची डेन्सिटी बघा ना साहेब.
सर, त्याचा रंग आणि याचा रंग फरक आहे
पेट्रोल
सर, त्याचा रंग आणि याचा रंग बघा ना.
ॲसिडचा प्रकार आहे साहेब.
एक मिनिट धरा, हातात धरा, एक मिनिट हातात धरा, दोन्ही बाटल्या हातात धरा.
बरं थांबा, ओतून दाखवतो. काय नाही, ते वेगळ्या प्रकारचं आहे, हे वेगळ्या प्रकारचं आहे असेल ते. ते ॲसिडचा प्रकार आहे. ते हँडवॉश वगैरे असतं ना, ते काढून ठेवलं.
परत हे कुठल्या रूममध्ये ठेवलं आहे?
पेट्रोल नाही
स्टोर रूममध्ये का जिथं तुमची ब चहाची भांडी बिंडी आहेत?
साहेब. हे आहे ना, हे सगळे जुनं मटेरियल आहे, हे वापरातलं नाही.
नवीन कुठे?
नवीन मटेरियल नाही ते आपल्याकडे, काहीच नाही ते आपल्याकडे,
नवीन काहीच नाही, आहे प्लेटच नाही बघा
हे
नवीन मटेरियल नाही ना.
काय इकडे पण पहा.
नारायणगाव असणार हे
हे बघा, हे नवीन आहे माणसे वापरत असतील मग इकडे ठेवतो.
बरोबर साहेब.
मोक्याचं आहे इथे ना.
हे ह्या प्लेटा,
आपल्याला पेटा तिथे जेवायला
हो,
ह्या प्लेटा आता ह्यात वापरावं लागतात ना यांना, चहाचे कप जेवायला तात्पुरतं कुणी आलं.
ते बघ, ते कपड्यांचे कसे हे तिकडे पण बघा. पाणी पाणी नाही पिऊ शकत पाणी. अकरा महिने
जाधव साहेब कुठे आहेत? का सुट्टी आहे?
नाही नाही नाही, मार्च हा शेवटचा दिवस आहे ना.
मर्चंट
आता बारबाईला बोलून घ्यायचंय. मयूरला पण सांगते, तिकडे ये पहिला,
अंडर रिपेअर काय करायचं
इकडे.
आपलं याचं कधी जुन्नर नारायणगाव रस्त्याचं अतिक्रमण कधी निघणार?
तर आता हा झाला, हा आज शेवटचा दिवस आहे.
मर्चंट झाल्यावर.
आम्ही ओरडून ओरडून दिलो. एखादा मंत्री मंत्री आला त्याला सेफ्टी नाही कड्या नाही त्यांना.
आणि सारखं बोलतोय बरं का आम्ही. हे बघा, हे आता नवीन केलं की नाही,
साध्या कड्या लावा फक्त म्हणजे.
हे चालू केलं तर सुख हे होतं, शॉर्ट सर्किट. इकडे बघा, हे आता नवीन बनवलं की नाही ते त्याचं पण शॉवर चालू नाही. नवीन गो नवीन बनवलंय तुम्ही. छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
क्वालिटी होती नाही पाणी सगळी कडी लागत नाही आणि लागली ते बघा, ती कडी लागली का उघडून जाते आणि आतमध्ये बाथरूम आहे.
एक दिवस तर मी आतमध्ये आली आणि चक्क तो मोठा दरवाजा खोलून तो इकडे आलाय माणूस.
अरे बापरे.
तो काय त्याचं नाव, तो तो ठेकेदार. म्हणजे काय सेफ्टी आहे तुमच्याकडे सांग.
आणि कडी
कलर कलर काढून त्याला घासून करायचं, कलर मारून दिला ना आला
नाही नाही कडी लागत नाही.
एक मिनिट, एक मिनिट, ते बघा बाबा,
उघडतो ताई.
हे बघा, असं केलं तर ठीक, हे असं असेल
हं.
नाही नाही, ते केलं तरी उघडून जातो.
ना
कड्या त्या रिपेअर करायच्या बाकी सगळ्या पूर्ण कड्या बाकी जे आहे त्या फॅक्ट तो येतच नाही.
सेफ्टी.
कलर मारून गेला त्याला घासून ते व्यवस्थित करायला लावलं, आलाच नाही.
ते कधी करायचं ना?
तो का करत नाही?
बघा, जर जर त्याची नो त्याला नोटीस
अहो, जबाबदारी कोणाची?
जबाबदारी पूर्ण डिपार्टमेंटची साहेब.
काढून बाजूला केला,
एकटा जी काय करणार तिथं? सगळ्यांनी वरून खालून सांगायला पाहिजे त्याला. मी काय करणार एकटा?
तुमचं कोणी ऐकत नाही.
नाही नाही
नाही, विषय ऐकायचा नाही साहेब. त्याने इथपर्यंत यायला पाहिजे, मग आपण त्याला सांगू ना. तो
तुम्ही वरिष्ठांना
एक
येतच नाही.
सांगता का?
बागले साहेब, हे बघा तुम्ही
वरिष्ठांना सांगता?
सांगतो की वरिष्ठांना.
ऐक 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 बागले साहेब, चुकीचं सांगू नका.
हां,
हे काम रायकरच्या ताब्यात होतं. रायकरला एक याची कायद्याने लय करून घेतो म्हणून त्याच्याकडे जाधवने काढलं आणि यांच्या ताब्यात दिलं.
काढून घेतलं त्याच्याने.
हे काय सांगतात चुकीचं? तुमची जबाबदारी झटकू नका तुम्ही.
नाही नाही जबाबदारी
तुमच्या ताब्यात घेतलं का नाही रायकरने काढून?
हे बघा सर, बागलेंचा मुलगा मुलगी इथे असतात,
आहे ना, आहे ना
हा, त्यांचे रूमच झाले ते.
बरोबर? हे महाराज सुद्धा इथे झोपायला असतात. काय प्रकार आहे?
काय भाडं भरता?
सर, माझा रूम येतं इथं. मुलगी माझी तिथं राहते.
एक मिनिट.
एखाद दिवशी रात्री उशीर आला असेल, झोपला असेल. एक दिवस तुम्हाला ते तुम्ही ते भेटले ना तुम्हाला त्या दिवशी सांगा, माझी मुलगी पाय बी ठेवत नाही इथं.
आणि तुम्ही काय केलं होतं इथे?
मी झोप ताई रात्री समजा साहेब, आता माझी रूम इथं मागे आहे. मी जुन्नरहून आलो, मला चार साडेचार वाजता. मग मी काय करतो, तात्पुरतेच जाऊन सकाळी आंघोळ करून तसंच निघून जातोय.
तुमचा रूम इथून किती अंतरावर आहे?
हा, हे काय ते मागे साहेब, रात्रीचं बिबट्या बिबट्या काय हां, कोण उपाधी करतं असं
शेजारीच आहे. मग तिथं जायला बिबट्याची भीती, बिबट्याची भीती. हा, बिबट्याची भीती.
तर बिबट्याच्या भीतीमुळे तुम्ही घरी जात नाही स्वतःच्या.
ना, दुसरा काय विषय नाही. नाही जात ताई, मी तर मागेच फ्लॅट आहे, जात नाही. रात्री चार साडेचार वाजता जर.